नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाच्या दिवशी झटपट बनणारे असे बटाट्याचे काप बनवूया. जेव्हा केव्हा उपवास असतो तेव्हा आपण एखाद्या वेळेस चुकून साबुदाणा भिजत घालायचं विसरतो आणि जर कधी अचानक उपवासाच्या दिवशी पाहुणे आले तर आपण अशा प्रकारे बटाट्याचे काप बनवू शकतो. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि सोलून घेतले आहे. तर आता आपण याचे काप बनवूया. तर अगदी पातळ असे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर सर्व बटाटे हे कापून झाले. त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 पळ्या आपण तेल टाकून घेऊया. तेल तापले की कापलेले बटाटे आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि हे सगळे तेलामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार व पुन्हा आता मीठ आपण हे एकजीव करून घेऊया. हे सगळे एकजीव झाले आहे. तर आता आपण झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवरती बटाटे शिजेपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे आणि मध्ये मध्ये झाकण उघडून आपल्याला हे व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. तर आता इकडे बटाटे शिजत आहे. तर आता आपण त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, भाजलेले आहे आणि यामध्ये मी आता 3 हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे व आपल्याला हे मिक्सरमध्ये कूट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता बारीक असा मी कूट करून घेतला आहे. आपण आता बटाटे उघडून बघूया शिजले आहे की नाही ते आणि पुन्हा एकदा हे एकजीव करून घेऊया. बटाटे हे इथे व्यवस्थित शिजले नाही, आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजून घेऊया. तर हे बघा मंडळी, 9 ते 10 मिनिटांनंतर छान असे आपले बटाटे शिजले आहेत. तर मी इथे तुम्हाला दाबून दाखवते. अगदी अशाच प्रकारे आपल्याला शिजवायचे आहे. त्यानंतर आपण जो केलेला मसाला आहे तो टाकून घेऊया आणि हे एकजीव करून घेऊया. आणि हे एकजीव करून झालं की पुन्हा मसाल्यासोबत आपल्याला 2 मिनटं गॅसच्या लो फ्लेमवरती हे वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2 मिनिटांनंतर मस्त असं मसाल्यासोबत हे वाफून झालं आहे. तर तयार आहे आपले बटाट्याचे काप. हे उपवासासाठी सुद्धा चालतात किंवा मुलांना टिफिनसाठी तुम्ही नाश्त्याला म्हणून सुद्धा देऊ शकता. तर गरमागरम आपण बटाट्याचे काप सर्व करूया. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.